नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे सदानंद रेगे. दक्षिण कोकणातील देवगडच्या लाल मातीने मराठी साहित्याला अनेक हिरे माणके बहाल करून आपली साहित्य संपदा समृद्ध करण्यास हातभार लावला. त्यापैकीचे एक म्हणजे आधुनिक युगातील कवी, कथाकार, अनुवादक, प्रतिभावंत चित्रकार प्राध्यापक सदानंद रेगे. सुप्रसिद्ध कादंबरीकार कैलासवासी श्रीपाद काळे यांच्या वाडा पडेल या गावालगतचे पुरळ हे रेगेंचे मूळ गाव. प्राध्यापक सदानंद शांताराम रेगे यांचा जन्म 21 जून 1923 रोजी त्यांच्या आजोळी राजापूर येथे झाला. परंतु पुढील आयुष्य मात्र त्यांचे मुंबईत गेले. त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षीच म्हणजे 1935मध्ये डिसेंबर महिन्यात त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांचे बालपण दादर माटुंगा परिसरात गेल्याने शिक्षण तेथेच झाले. त्यांना चित्रकला चांगलीच अवगत होती. 1940 साली छबिलदास हायस्कूलमधून मॅट्रिक उत्तीर्ण झाल्यावर जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी शिक्षण सुरू केले. 2 भाऊ, 2 बहिणी व आई असे 5 जणांचे त्यांचे कुटुंब सांभाळताना शिक्षण सोडून नोकरी पत्करून कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांनी केला. कृश शरीरयष्टी लाभलेले रेगे 1942 साली गिरणीत डिझायनरचे काम करूनही आपले शिक्षण घेत होते. 1958मध्ये सिद्धार्थ महाविद्यालयातून मराठी विषय घेऊन त्यांनी BAची पदवी तर 1961मध्ये कीर्ती महाविद्यालयातून इंग्रजी विषयातील MA उत्तीर्ण झाले. पुढे बराच काळ त्यांनी रेल्वेत नोकरी केल्यावर 1962पासून 1982 सालापर्यंत सुमारे 20 वर्षे ते इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून रुईया महाविद्यालयात कवी विंदा करंदीकर यांच्यासोबत नोकरी केली. दोघांचेही वास्तव्य वांद्रे येथील साहित्य सहवासमध्येच होते. वयाच्या 10व्या वर्षी चौथीत असताना भक्त ध्रुव ही 10 मिनिटांची नाटिका लिहून त्यांनी आपल्या लेखनाला प्रारंभ केला. तर गांधीवधानंतर प्रतिकात्मक कविता लिहून काव्यलेखनाचा श्रीगणेशा त्यांनी केला. प्रतिभेची वेगळी सनद लाभलेल्या या अवलियाने नंतर वळून मागे पाहिलेच नाही. एका प्रथितयश कथा व ललित लेख, कवी, अनुवादक तसेच आदर्श वाचक म्हणून त्यांची ख्याती होती. जाहिरातींचे भाषांतर करणे, नाट्यपरीक्षण व आकाशवाणीसाठी त्यांनी खूप लिखाण केले. पोपटांना बोलते करण्याची कलाही त्यांना अवगत होती. त्यांचा स्वभाव काहीसा एकलकोंडा, विक्षिप्त, हसतमुख असाच होता. चित्रकलेच्या प्रांतात त्यांना आचरेकर, बेंद्रे, आंबेरकर, सोलगावकर, कुलकर्णी व दलाल या मातब्बर चित्रकारांचे मार्गदर्शन लाभल्याने ते चित्रकार बनले. शालेय जीवनात प्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ डॉक्टर रवींद्र रामदास व मराठीतील अ. V. काळे हे गुरुजन तसेच प्रभाकर पाध्ये भेटल्याने त्यांच्या लेखनास एक दिशा मिळाली.
1951 साली धनुर्धारी या मासिकात त्यांची पहिली कथा प्रसिद्ध झाल्यावर सत्यकथा, झंकार, चित्रा, अभिरुची, यशवंत व हंस या नियतकालिकांमधून त्यांनी चौफेर लेखन केले. पुढे साहित्यिक जीवनातील कोंडमाऱ्यावर मात करीत प्रभाकर पाध्येंच्या पुढाकाराने त्यांनी युरोपचा दौराही केला. नॉर्वेजियन भाषा अवगत करतानाच रशियाचाही त्यांनी दौरा केला. मोहन पालेकर यांच्याकडे शास्त्रीय गायनाचे धडे घेतलेल्या रेगे यांनी नवनाट्यशास्त्र सहज शिकून त्यात पारंगत झाले. मुंबईच्या आकाशवाणी केंद्रावरील रवींद्र पिंगे व नीलम प्रभू यांचा परिचय झाल्याने आकाशवाणीशीही त्यांचे ऋणानुबंध जुळले. प्राचार्य रेगेंची साहित्य संपदेत प्रामुख्याने अक्षरवेल, गंधर्व, 1965 सालचे देवापुढचा दिवा, वेड्या कविता व ब्रांकुशीचा पक्षी, पॅन्ट घातलेला ढग, 1982चे तृणपर्णे हे काव्यसंग्रहे, तर जीवनाची वस्त्रे, काळोखांची पिसे, 1959चे चांदणे, 1973चे चंद्रसावली कोरतो, 1965 आणि इतर विलक्षण कथा हे कथासंग्रह यांचा अंतर्भाव होतो. विदेशी अनुवादित नाटकांमध्ये 1959चे जयकेतू, 1963चे बांद्र, ज्याचे होते प्राक्तन शापित, 1965चे बादशहा, गोची व राजा इपिडस आदी, तर अप्रकाशित नाटकांमध्ये पाच दिवस, थेरमा व प्रेषित यांचा अंतर्भाव होतो. बालवाचकांसाठीही त्यांनी रडतोंडीचा घाट, चांदोबा चांदोबा व झोपाळ्याची बाग ही पुस्तके लिहिली. सी. राजगोपालचारी यांच्या इंग्रजी रामायणाचा मराठी अनुवाद तसेच विदेशी कादंबऱ्यांमध्ये चंद्र ढळला, 1950 सालचे मोती, 1958 सालचे बंड, 1962 सालचे तांबडे तट्टू तसेच चंद्रोत्सव, ससे होलपट आदींचा मराठी अनुवाद त्यांनी केला. साहित्य निर्मितीमुळे त्यांना अनेक मानसन्मानही लाभले. त्यात झंकार साप्ताहिकाचे कथापूर्तीचे दुसरे पारितोषिक, अक्षरवेल, गंधर्व व देवापुढचा दिवा या पुस्तकांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार लाभला. डॅनिश शिष्यवृत्ती मिळाल्याने डेन्मार्क व नॉर्वेला त्यांना जाण्याची संधी मिळाली होती. ओस्लो येथील आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रावर नॉर्वेजियन कविमित्र हेरॉल्ड स्वेद्रपू याने रेग्यांच्या कवितांचे भाषांतर केले. त्याचप्रमाणे त्यांच्यावर 2 तासांचा रंगीत लघुपट दूरदर्शनवरून प्रसारित करण्यात आला, हे त्यांचे भाग्यच. त्यांच्या पॅन्ट घातलेला ढग या अनुवादित काव्यसंग्रहाला रशियन सरकारचे नेहरू पारितोषिक मिळाल्याने त्यांना रशियात जाण्याची नामी संधी मिळाली होती. 1978 रोजी नॉर्वे देशाकडून त्यांना सदिच्छा भेटीचेही निमंत्रण आले होते. तर मुंबईत भरलेल्या पर्यायी मराठी साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. असा हा कोकणच्या मातीतील हाडाचा मायाळू जिंदादिल कवी कुटुंबाबाहेर प्रेमापासून मात्र वंचित राहिला. किंबहुना प्रेम हेच कैवल्य मानणारा हा कर्तव्यदक्ष कवी मधुमेहाने पीडित होता.
मायेला पारख्या झालेल्या कवी सुपुत्राचे अंगावर दुखणे काढत कमालीच्या अशक्तपणामुळे हॉस्टेलवरच असताना पानाच्या टपरीवर 21 सप्टेंबर 1982 रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. हे होते व्यक्तीविशेष प्राध्यापक सदानंद रेगे. पुढील व्यक्तीविशेष आहे माधव कोंडविलकर. कथा, कादंबरी आणि आत्मकथनातून दलित, पीडित आणि उपेक्षित समूहाच्या व्यथा आणि वेदना मांडणारे मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे या आत्मकथनाचे लेखक माधव कोंडविलकर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांनी आत्मकथनाबरोबरच अनेक कादंबऱ्या आणि कथासंग्रह लिहिले आहेत. माधव कोंडविलकर यांचा जन्म राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे या खेड्यात झाला. ते प्राथमिक शिक्षक होते. त्यांच्या शैक्षणिक कार्याची सुरुवात दापोलीमधूनच सुरू झाली. पुढे राजापूर आणि देवरुखमध्ये त्यांनी ज्ञानदानाचे कार्य केले. ज्ञानदानाबरोबरच त्यांना वाचन आणि लेखनाची प्रचंड आवड होती. त्यावरूनच त्यांच्यातील साहित्यिक नावारूपाला आला. त्यांच्यावर भगवान बुद्ध, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता आणि त्यांच्या लेखनामध्येही त्याचेच प्रतिबिंब उमटत होते. त्यांनी दलित, कष्टकरी आणि श्रमिक वर्गाच्या वेदना आपल्या लेखनातून मांडल्या. कोकणातील दलित वर्गाची होरपळ माधव कोंडविलकरांच्या लेखनातून वाचायला मिळते. माधव कोंडविलकर यांनी अनुभवलेल्या प्रसंगातून मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे हे आत्मकथन आकाराला आले. मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे हे गाजलेले आत्मकथन बोलीभाषेतील रोजनिशीच्या स्वरूपात होते. 1989 साली तन्मय दिवाळी अंकात त्यांचे आत्मकथन पहिल्यांदाच प्रसिद्ध झाले. त्यानंतर 1979 साली त्यांनी मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे या आत्मकथनाचे प्रकाशन केले आणि त्यानंतर मराठी साहित्य क्षेत्राचे या आत्मकथनाने लक्ष वेधून घेतले. या आत्मकथनामध्ये माधव कोंडविलकरांनी कौटुंबिक दारिद्र्य, संघर्ष, भुकेचे आणि व्यावसायिक उपेक्षेचे तटस्थपणे लेखन केले आहे. एका शिक्षकाची सामाजिक आणि कौटुंबिक पातळीवरील घुसमट हा या आत्मकथनाचा विषय आहे. मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे या पुस्तकाचा फ्रेंच आणि हिंदी भाषेत अनुवाद झाला. या पुस्तकातील काही उतारे शाळा आणि महाविद्यालयाच्या अभ्यासक्रमातही समाविष्ट करण्यात आले होते. कोंडविलकरांची साहित्य संपदा आज वाचकांसाठी पुस्तक रूपाने उपलब्ध आहे. त्यामध्ये अजून उजाडायचे आहे, आता उजाडेल, एक होती कातळवाडी, डाळ, भूमिपुत्र, निर्मळ, हाताची घडी तोंडावर बोट हे कादंबरी लेखन, तर घालीन लोटांगण, स्वामी स्वरूपानंद, देवांचा प्रिय प्रियदर्शनी राजा, सम्राट अशोक, देवदासी ही पुस्तके आणि इटुकले राव आणि छान छान गोष्टी असे बालवाङ्मय प्रसिद्ध आहे. रत्नागिरीच्या यशदा प्रकाशनने त्यांची देशोधडी ही कादंबरी प्रकाशित केली.
त्या कादंबरीमध्ये गिरणी कामगारांची व्यथा मांडण्यात आली होती. मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे या आत्मकथनानंतर माधव कोंडविलकरांनी त्याचा पुढचा भाग लिहिला. त्या भागाचे नाव होते कळा त्या काळच्या. मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे हे आत्मकथन लोकप्रिय ठरले. वाचकांकडून त्याला प्रचंड पसंती मिळाली. महाराष्ट्र राज्य सरकारच्या साहित्य संस्कृती मंडळाने त्यांना उत्कृष्ट लेखक म्हणून पुरस्कार देऊन गौरव केला. त्यानंतर कोकण मराठी साहित्य परिषदेने माधव कोंडविलकर यांना लोकमत या पुरस्काराने गौरवले. त्यांच्या आत्मकथनाचे नाट्यलेखन कैलासवासी अविनाश फणसेकर यांनी नाट्यरूपांतर केले. समर्थ रंगभूमीने या नाट्यप्रयोगाचे राज्य नाट्य स्पर्धेसाठी सादरीकरण केले. या नाटकाला प्राथमिक फेरीत तिसरा क्रमांक मिळाला होता. माधव कोंडविलकर यांचे लेखन आणि वाचन याकडे अधिक लक्ष असायचे. आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी लेखन वाचन सुरू ठेवले होते. गेले काही दिवस ते आजारी होते. त्यांचा कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आला होता. रत्नागिरीच्या शासकीय रुग्णालयात त्यांचा अखेर मृत्यू झाला. त्यांच्या निधनावेळी त्यांचे वय 80 वर्ष एवढे होते. माधव कोंडविलकर यांनी मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे याचा निरोप घेताना एक मोठी साहित्य संपदा आपल्या पिढीसाठी उपलब्ध केली आहे. त्या काळातील ग्रामीण सामाजिक जीवनाबाबत माहिती देणारी, दलित कष्टकरी वर्गाच्या वेदना, व्यथा, कामगार वर्गाची होणारी होरपळ, गिरणी कामगारांचा संघर्ष अशा अनेक गोष्टींची माहिती त्यांच्या साहित्य संपदेतून उपलब्ध होणार आहे. कोकणातील दलित उपेक्षितांचे जिणे आपल्या कथा कादंबऱ्यांतून टिपणाऱ्या माधव कोंडविलकर यांची निधनवार्ता दलित साहित्यातील मागच्या पिढीचा अखेरचा दुवा निखळल्याची भावना व्यक्त करते. परंतु दलित साहित्य या संकल्पनेविषयी खुद्द कोंडविलकरांनी मतभेद नोंदवले होते. त्यांच्या शब्दात सांगायचे तर ते पिचल्या भरडल्या गेलेल्यांचे लेखक होते. कोंडविलकरांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही तसेच पिचले भरडलेपण अनुभवले होते. अस्पृश्य जातीत जन्मलेल्या, वाढलेल्या गावगाड्यांमध्ये होणारी नाडवणूक कोंडविलकरांच्याही वाट्याला आली होती. दलित समाजातील सामाजिक सांस्कृतिक अगतिकता त्यांनी अनुभवली, तशीच ती गावगाड्यात रुतलेल्या आयुष्यातील कुतरोडही दुर्लक्षिली नाही. हे जगणे त्यांनी आधी कथांमधून आणि मग कादंबऱ्यांमधून मांडले. राजापुरी बोलीचा वापर, कोकणातील ग्रामीण जीवनाचा पैस त्यांच्या लेखनात दिसतो. त्यामुळेच बाबुराव बागुलांनी त्यांना कोकणातच अडकलेला आणि भांबावलेला लेखक असे म्हटले असले तरी मुंबईतील उपेक्षितांचे, गिरणी कामगारांचे जगणे टिपणारी देशोधडी ही कादंबरी, शेतकरी आत्महत्यांवर बेतलेली डाळ ही कादंबरी किंवा एक होती कातळवाडी, भूमिपुत्र या जागतिकीकरणाचे परिणाम मांडणाऱ्या कादंबऱ्या अशा साहित्याची निर्मिती करून कोंडविलकरांनी प्रादेशिकतेची तसेच दलित साहित्याची चौकट ओलांडली होती.
हे होते आजचे व्यक्तिविशेष माधव कोंडविलकर. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.